कुंभोज सौर प्रकल्पासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची बैठक, पर्यायी जागेसाठी चार दिवसांत फेरसर्वे. कुंभोज परिसरात प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पास विरोध वाढत असतानाच ठेकेदारांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशानुसार मोठ्या पोलीस बंदोबस्तात काम सुरू केले. यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली. सदर घडामोडीनंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन बैठक घेतली. बैठकीत ठेकेदार हड एमएसईबीच्या अधिकाऱ्यांनाही सामोरे बसवले गेले. जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवसांत योग्य पर्याय शोधण्याचे निर्देश दिले आणि प्रकल्पासाठी बंद केलेला रस्ता तात्काळ सुरू करण्याचे आदेश ठेकेदारांना दिले. तसेच पर्यायी जागा उपलब्ध असल्यास प्रकल्प दोन ठिकाणी विभागण्याच्या सूचना दिल्या. खासदार माने यांनी ठेकेदारांना ग्रामस्थांचा विश्वास संपादन केल्याशिवाय काम सुरू करू नये, अन्यथा आम्ही जनतेसोबत उभे राहू असा इशारा दिला. बैठकीस माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, विश्वजित माने, अरुण जमणे, संदीप तोरसकर, दशरथ मिसाळ, दीपक माने आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी चार दिवसांत फेरसर्वे करून पर्यायी जागेचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.